ती काय झंझटमारी नाही, जेवढी म्हणजे प्रेस केली ना मस्त पुढे जाणार. सेल बिलची काय झंझटमारी नाही.
ओके, जस्ट फक्त हे पुश करायचं.
पुश पे केला, पुश करायचं आहे, फक्त प्रेस करायचं, पुढे पुढे जाणार.
<laughs> छान आहेत खेळणे, मस्त आहेत.
हां,
गाड्या कशा आहेत आमच्या लहान लहान मुलांसाठी?
वेगवेगळे आपल्याकडे. हां, 120 आहे, 150, 180 आहे ना. मग आपल्याकडे स्टार्ट 60पासून आहे, 60 ते 1250पर्यंत.
सुरुवात कुठून होते? 60 रुपयापासून ते 1250 पर्यंत.
हां, 1250पर्यंत, 1250पर्यंत. सगळं वेगवेगळे येणार, मेटल बॉडी कार येणार, सगळं वेगवेगळं आहे.
ओके, 60 रुपयापासून, फक्त 60 रुपयापासून बघा खेळ. नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर, अर्थातच kokanchi mahervashin. तर नेहमीसारखंच आता Exibitionला सुरुवात झालेली आहे, पावसाचे दिवस आहेत आणि मी आत्ता आलेली आहे कळव्यातील खारेगांव इथे आणि इथे हे प्रदर्शन भरवलं गेलेलं आहे, पावसाळी प्रदर्शन. त्यानिमित्त मी इथे व्हिजिट करायला आलेली आहे. तिथे छान छान अशा गृहोपयोगी वस्तू अगदी स्वस्त आणि अशा माफक दरामध्ये भेटल्या जात आहेत. आणि याची डेट आहे ही, हे जूनपासून सुरू झालं, म्हणजे 13-14 जूनपासून सुरू झालं, पण ते असणारे महिनाभर, म्हणजे 14 ऑगस्टपर्यंत असणार आहे. आणि याची वेळ असणार आहे ही सकाळी 11 ते संध्याकाळी रात्री 10 वाजेपर्यंत असणार आहे. तर आपण एक एक स्टॉल आता बघूया, आपल्याला काय काय पाहायला भेटतंय, काय काय ऑफर लागलेले आहे. पुस्तकांचं पण इथे आहे, लहान मुलांसाठी स्टोरी बुक सगळं काही इथे आहे, पाहूयात आपण. हे बघा, खारेगावमधलं हे सहकार बाजार आहे. हां हां सहकार बाजार आहे आणि सहकार बाजाराच्या समोरच हे मान्सून महोत्सव भरलेला आहे. आणि आता आपण पाहूया, सुरुवातीला छान असं मस्त चिंच, आवळा, परत काय सगळं सगळं पाहायला भेटतं. आणि इकडे आपण बघू तर सगळ्या वस्तू अगदी म्हणतात ना 20-20 रुपयापासून आहेत. त्या कोणत्या आहेत त्या आपण पाहूयात.
ओके, कसे आहे ते?
40ला एक आहे, 100ला तीन आहे.
40ला एक, 100ला 3. आणि ह्यांचे पण वेगवेगळे प्राईज आहेत हा ना. ह्याच्यामधलं 10 वालं कुठलं आहे?
10वाला नाही.
10 वालं नाही ठेवलं. मग सुरुवात स्टार्टिंग कुठपासून ठेवली आहे?
हे 30ला एक आहे, 50ला दोन आहे. इकडे 40ला एक, 100ला.
30ला एक, 50ला 2. ओके, ठीक आहे. ह्यातली बघा सगळी शैक्षणिक वस्तू आपल्याला पेन पेन्सिल लहान मुलांसाठी जे हवं असतं ते 10 रुपयाला आहे. हा सगळा भाग 10 रुपयाचाच आहे, है ना भैया?
हाँ, इधर कुछ भी 10 रुपीज़ का रहेगा.
ये सब 10 रुपीज़ का है.
हाँ, इधर सिर्फ 20 रुपीज़ का है, ऐसा रहेगा सब.
एक मिनट, एक मिनट, मुझे पहले ये देखने दो. ये हे सगळे लहान मुलांसाठी अट्रॅक्ट करण्यासाठी शॉर्पनर, हे सगळं सगळं 10 रुपयाच्याच रेंजमध्ये आहे जे तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, 10 रुपये का एक ना?
हाँ, 10 रुपये का.
ये एक रहेगा 10 रुपये का. ये क्या है?
इरेजर रहेगा वो.
इरेजर. ओके. और 20 वाला कौन सा है? 20 में क्या आता है? वही आता है, लेकिन उसमें अलग है क्या?
हाँ. हाँ, क्वालिटी अलग है और सामान सब अलग है.
क्वालिटी अलग है.
सामान भी सब अलग रहेगा.
जैसे ये भी 20 का.
हाँ.
10 रुपयापासून बघा चालू होतं. ये क्या है भैया?
स्लाइम है वो, लैपटॉप कीबोर्ड वगैरह साफ होता है ना बच्चों का हाथ वगैरह.
अच्छा, 20 रुपीज.
10 रुपीज़ का उधर कुछ भी 10.
त्यानंतर बघा इथे 30 रुपीजपासून, म्हणजे सगळं क्वालिटीवर आहे. 10 रुपयापासून 10, 20, 30, 40, 50 आणि 100 असं तुम्हाला त्या वस्तू भेटून जातील. कोंब पण आहेत. मी पण ह्यातला घेतला आहे, मस्त आहे, अगदी मजबूत आहे आणि छान आहे. इकडे काय आहे बघूया. हे 40 50ची रेंज आहे बघा, 50 रुपीज. नेक्स्ट स्टॉल आपल्याला कुरडया, ह्याला काय म्हणतात,
नाचणीच्या नळ्या आहेत, ऑनियन रिंग आहे.
नाचणीच्या नळ्या आणि बिस्किट्स, गव्हाची बिस्किट आहेत ना ही, आणि
ही मक्याची आहेत.
ही मक्याची बिस्किट आहेत,
खारे बिस्किट आहेत दोन्ही पण, हे गव्हाची आहे.
ही गव्हाची आहे. ही कशी?
कोणतेही पॅकेट घ्या, 80ला 150ला दोन आहे, पाव किलोचं पॅकेट.
ओके, ह्याच्यातलं कुठलंही घ्या.
हां, कोणतेही
80ला एक, 150ला दोन. मग बिस्किटं कशी?
गव्हाची कुरडाई पण आहे, तांदळाची कुरडाई आहे, सेम ते पण आहे 80ला एक 150.
सेम ते 150ला दोन. मग कुरड्या कशा?
त्या पण कोणतेही तुम्ही घ्या, 80ला एक 150ला दोन.
ओके, 150ला दोन. ठीक आहे. असं हे छान असं गव्हाची कुरडई आहे बघा ह्याच्यामध्ये.
आणि आपली इकडची नाही, मी स्वतः माझ्या आजीच्या गावावरून आणले ते कुरडाई बनवून.
आजीच्या गावची कुरडई नाव देता येईल आपल्याला. चला, thank you. चला, नेक्स्ट स्टॉल कुठला आहे? पेस्ट कंट्रोलचा.
Pest control फॅब्रिक स्टेन रिमूव्हर आहे.
हां,
कपड्यांना आपल्या डाग लागतात, चहा, कॉफी, तेल, रक्त, शाई, ग्रीस, तेल, इंजिन ऑइल, पान मसाला, खाण्यापिण्याचे डाग. जिकडे पण आपल्या कपड्यांना डाग आहे, सुक्या कपड्यावरती वापरायचं. फक्त 2 सेकंद हलक्या हाताने काथ्याने घासून काढायचं. डाग गेला, साध्या पाण्याने धुवा. ह्याने तुम्ही चहा, कॉफी, तेल, रक्त, शाई, ग्रीस, तेल, इंजिन ऑइल, पान मसाला, खाण्यापिण्याचे डाग काढू शकता. ही तुम्हाला मोठी बॉटल आहे पाव लिटरची, 200 रुपयाला पाव लिटर आहे. छोटी बॉटल घेतला तर 100 रुपयाला 100 ml आहे. हे फॅब्रिक स्टेन रिमूव्हर आहे. पेस्ट कंट्रोल आहे. पाल, झुरळ, उंदीर, मच्छर, मुंगी, वाळवी, ढेकूंसाठी. हर्बल आहे. 3 दिवस सलग फक्त घरामध्ये स्प्रे करायचं कानाकोपऱ्याने. ह्याचा इफेक्ट तुम्हाला कमीत कमी 7 ते 8 महिने, जास्तीत जास्त वर्षभर राहतं. व्हाईट कपड्यांचं सुपर शायनर आहे. व्हाईट कपडे वापरून काळे पडतात, पिवळे पडतात. फक्त अर्धा तास भिजत घालून ठेवायचं, कपडा छान व्हाईट होतो, कपड्याला छान चमक येते. हे तुम्हाला 100 रुपयाला आहे. कलर फिक्सर आहे, कपड्यांचे रंग फिक्स करण्यासाठी. आपल्या कपड्यांचे रंग जाऊ नये, शाईन जाऊ नये, त्यासाठी हे कलर फिक्सर आहे. कपड्यांचे रंग आणि शाईन जराही कमी होत नाही. एकदा कलर फिक्स करून काढायचं. कपडा भिजेल एवढं पाणी घ्यायचं. एका कपड्याला 2 झाकण कलर फिक्स टाकायचं. कपडा पाण्यामध्ये 2 तास भिजवायचा. 2 तासानंतर त्याच पाण्यातून काढून वाळवायचा. दुसऱ्या पाण्यातून काढायचा नाही, पिळायचा नाही. एकदा कपडा सुकला की नेक्स्ट टाईम तुम्ही डेली वेअर क्लोथ असेल, मशीन वॉश पण करू शकता. वेगवेगळं वॉश करायची गरज नाही. हे कलर फिक्सर आहे. ही अर्धा लिटरची बॉटल 500 रुपयाला येते. पाव लिटर तुम्हाला 250 रुपयाला येतं. 100 ml तुम्हाला 100 रुपयाला येतं. ॲलो जेल आहे. ट्रॉली किचनमध्ये, कबाटमध्ये, शोकेशमध्ये लावण्यासाठी, झुरळ आणि मुंग्यांसाठी आहे. 6-6 महिन्यातून एकदा लावायचं, झुरळ आणि मुंग्यांचा त्रास होत नाही. हे तुम्हाला 150 रुपयाला आहे. वातशामक ऑइल आहे. कंबरदुखी, पाठदुखी, ढोपरं वगैरे दुखतात, हातापायामध्ये मुंग्या येतात, कमरेमध्ये मणक्यामध्ये गॅप झालेला आहे, फक्त लावून ठेवायचं, मॉलिश मसाज करायचं नाही. जिकडे दुखणं आहे थोडंसं ऑइल घेऊन त्या जागेवर लावा, थोडं कपड्याने रॅप करून ठेवा. 8 दिवस कंटिन्यू दिवसातून 2दा लावायचं.
कितीवाली आहे?
100 रुपयाला आहे सर. हे तुम्हाला
लहान नाही आहे का ह्याच्यामध्ये? लहान आहे का?
एकच मिनटं सर.
हां.
तर हे तुम्हाला 400 रुपयाला आहे. ह्यातलीच छोटी बॉटल जर तुम्ही मागवला तर तुम्हाला 200 रुपयाला आहे.
कपडे वॉश करायचं मशीनचं लिक्विड आहे. आपण मशीनमध्ये पावडर टाकतो, वासासाठी कम्फर्ट टाकतो. काही काही लेडीजला सवय असते कपडे घासून टाकायची. ह्याच्यामध्ये तुम्हाला कपडे घासूनही टाकायची गरज नाही आहे. कपडे छान क्लीन पण होतात. हा वास जो आहे लिक्विडचा कपड्याला तुमच्या 8 ते 15 दिवस राहतो, छान क्लीन होऊन जातात. हे तुम्हाला 200 रुपयाला 1 लिटर आहे. आपलं पुढच्या महिन्याच्या 14 तारखेपर्यंत इकडे चालू आहे कळवा खारेगावला. खारेगावचा लास्ट स्टॉप आहे, त्याच्या समोरच आपलं Exibition लागलेलं आहे. सगळ्यांनी या, व्हिजिट करा स्टॉलला.
नेक्स्ट स्टॉल आहे बघा शशिकांत मसाले. आपल्या नेहमीप्रमाणेच काय म्हणतात ते मालवणी सगळे मसाले तुम्हाला इथं भेटून जातील. अगदी कोकम, गावठी पोहे, इकडे बघा आंबोळी पीठ आहे, मालवणी पीठ आहे, मालवणी घावण्याचं पीठ आहे, उपवासाची भाजणी पण आहे, मालवणी वड्याचं पीठ आहे, गावठी हळद, मालवणी मसाला, कुळीथ पीठ, परत इथे काय दिलं आहे, मालवणी मच्छी मसाला. हे 175 किती?
पाव किलो आहे.
पाव किलो. ओके. थालीपीठ. काजूकर कसे?
हे 300 रुपये पाव किलो आहे.
300 रुपये पाव किलो. लाडू कोणते, म्हणजे काय मेथीचे कसे?
100 रुपये पाव किलो आहे.
100 रुपयामध्ये 6 लाडू आहेत.
किलोमध्ये
हे डिंकाचे लाडू, हे पण 100 रुपये.
नाही, 120.
120, 4 लाडू आहेत डिंकाचे लाडू.
हे ड्रायफ्रूट वगैरे मिक्स आहे.
ड्रायफ्रूट मिक्स आहे. मिरची कशी आहे भाऊ?
40ला आहे.
40 रुपये. म्हणजे थोडक्यात काय, मालवणी सगळा कोकणी मसाला तुम्हाला इथे भेटून जाईल, जो नेहमीच आपल्या या प्रदर्शनामध्ये असतोच असतो.
हां, नमस्कार. माझं शॉप सायनमध्ये UK Cosmetics. माझं नाव समीर आहे आणि एक माझा फिक्स सेटअप आपल्या एक्झिबिशनमध्ये मी रेग्युलर मेंटेन करतो. माझ्याकडे काय रेग्युलर कॉस्मेटिक्स आहे, म्हणजे रेट व्यवस्थित आहे. माझा प्रोडक्ट ओरिजिनल आहे, प्रोडक्ट चांगला आहे. म्हणजे एक एक्झाम्पल दाखवतो. हे बघा, आता डॉट अँड की ब्रँडचा हा ट्रेंडिंगमध्ये चालतो आहे मार्केटमध्ये. डॉट अँड कीचं सनस्क्रीन आहे. याच्यामध्ये अजून एक ऑप्शन आहे, काय म्हणतं आपला टिंटेड सनस्क्रीन आहे आणि हा एक मॉडेल आहे. आणि सेकंड वाव ब्रँडचा आहे, हा पण सनस्क्रीनच आहे आणि हा डर्मा कंपनीचा. म्हणजे 7-8 ऑप्शन असं सगळे प्रोडक्टमध्ये माझ्याकडे लायनर, काजळ, कॉम्पॅक्ट, फाउंडेशन आहे. बघा, आपलं काजळ वगैरे इथून बघू शकता तुम्ही. लिपस्टिकमध्ये खूप व्हरायटी ऑप्शन आहे. म्हणजे 50पासून ते 400 रुपये असा रेंज आहे. सगळे बेस्ट क्वालिटी, ओरिजिनल प्रोडक्ट आणि रेट पण व्यवस्थित. अजून एक एक्झाम्पल मी असं दाखवता आपलं. हे बघा, हा MRP किती आहे? 595 रुपीज.
MRP आहे. एक्सपायरी वगैरे पण तुम्ही असं बघू शकता. मॅन्युफॅक्चरिंग 6/25 आणि 5/27 आपलं एक्सपायरी आहे. पण का विशेष काय, ऑनलाईनवर हा ऑलमोस्ट 20-25% डिस्काउंट देतो तुम्ही. मी ऑलमोस्ट 35 to 40% discount देतो माझ्या प्रॉडक्टमध्ये. आणि ओरिजिनल ओपन करा, चेक करा आणि ट्रस्ट आहे तर घेऊन जावा. हाच माझा विशेष आहे. ऑल प्रोडक्टवर ऑलमोस्ट कमीत कमी 15%, maximum 15 to 50% discount मी आपला मेंटेन करतो आहे रेग्युलर माझ्या शॉपवर आणि आपल्या स्टॉलवर.
Okay.
Thank you.
हं.
बघा, आपल्याकडे हिटिंग बॅग आहे, आईस बॅग आहे, 3D आहे, मसाजर वगैरे, स्लायडिंग ब्रश वगैरे, डॉल्फिन मसाजर आहे किंवा नवीन आलेले मिमो मसाजर आहे.
हे काय?
यूट्यूबला कदाचित बघितलं असेल, मिमो मसाजर आहे.
कसं यूज करतात?
याचा नॉर्मली एक करंट लागतो, पूर्ण व्हायब्रेट. याच्यामध्ये एक 7-8 प्रकारचे मोड येतात वेगळे वेगळे.
हां.
त्याच्यामध्ये शेकायची पिशवी पण आहे आपल्याकडं.
ह्याच्याने काय होतं काय?
याने ब्लड सर्क्युलेशन किंवा फोरआर्मसाठी आहे ना, ते बेटर असतं फोरआर्मसाठी किंवा ब्लड सर्क्युलेशनसाठी.
हं. कुठे लावायचं असतं हे?
जिथं पेन होतो तिथं लावायचं, जिथं पण पेन झाला तिथं लावायचं.
तिथे बस. ओके. अच्छा.
आपल्याकडे एक गन मसाजर आहे, याला 4 अटॅचमेंट येतात, बॅकबोनसाठी, शोल्डर्सला किंवा ऑल इन वन.
हं.
आपल्याकडे एक बॅक मसाजर पण आहे, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज फिरणारं.
कुठे?
त्याला अवेलेबल नाही आपल्याकडं. आपलं ऑनलाईनला पण शॉप आहे, संजना एंटरप्राइजेस, गुगलला सर्च.
जे आहे ते मला दाखवा.
हां, एक 3D massager आहे,
हं. याची काय प्राईस आहे?
हे 550 रुपयाला.
550.
ओके.
नेक्स्ट काय?
डोळ्यांसाठी आईस बॅग आहे, कुल मास्क, डोळे वगैरे जळजळ करतात, डोळ्यातनं पाणी वगैरे निघतं, डोळे लाल होतात ना, त्याच्यासाठी.
कधी यूज करायचं असतं हे?
ज्यावेळेस आपल्याला असं वाटतंय का आता डोळ्यातमधनं पाणी निघतंय किंवा डोळे लाल झालेत, त्यावेळेस 10 ते 15 मिनटं फ्रीजला ठेवायचं.
हां.
याच्यामध्ये 0.5चे मॅग्नेट असतात, जेव्हा आपलं अर्धं डोकं दुखतंय ना, त्याच्यासाठी पण यूज करतात.
अच्छा. ओके.
आईस पॅक आहे,
हं. हां. हा कशासाठी?
आईस पॅक हे चेहऱ्यासाठी, याच्यामध्ये पाणी टाकायचं किंवा गाजर वगैरे सील करायचं, गाजर काकडी वगैरे जे पण आपण सील करू शकतो. याचा एक असा रोल बनणार, रोल बनला ना, चेहऱ्यासाठी यूज करायचं.
ओके. हां, हां.
डाग वगैरे, हां, डाग वगैरे किंवा ऑइली चेहरा असतो, पिंपल्स वगैरे असतात, त्याच्यासाठी.
मसाज करायचा चेहऱ्याला. ठीक आहे.
एक आपल्याकडं स्लायडिंग ब्रश पण आहे,
तो कशाला? अच्छा.
वन साईड क्लीन करायचा, एक साईड कचरा काढायचा, फोल्ड करून, हां, स्लायडिंग वगैरे.
विंडो साईडची काही कचरा असेल तर स्लायडिंगचा. ओके. हां.
त्याच्यामध्ये आपल्याकडं काउंटेबल ग्रिपर पण आहे,
हां.
या साईडने काउंट होणार, या साईडने रिसेट होणार खालनं, या साईडने ॲडजस्ट होणार.
अच्छा. कितीला आहे ते?
हे 250ला आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडं शुगर क्लिप पण आहे, मेडिकलला 250ला, आपल्याकडे 50 रुपयाला आहे.
ओके. ते चेक करायचं ना?
शुगर क्लिप आहे. हां,
आपण हे व्यवस्थित सांगतं?
हो, सांगत ना, जे जेवायच्या आधी 10 ते 15 मिनटं लावायचं.
म्हणजे ते 30.
जे जेवण झाल्यानंतर आपलं शुगर हाय होतं आहे, 200, 300, 350, 400, 500पर्यंत जातं आहे.
हां. माहिती आहे. हां.
हे त्याच्यासाठी आहे शुगर क्लिप, फक्त आणि फक्त 50 रुपयाला.
फक्त 50 रुपयाला.
त्याच्यामध्ये आपल्याकडे तंदूर जाली वगैरे आहे.
हे कसं आहे?
हे 250 रुपयाला आहे बघा. कलर आहे, कापूरदानी आहे, त्याच्यामध्ये कापूर किंवा लोबान वगैरे सगळं जाळू शकतात.
ठीक आहे, ठीक आहे, चला.
डॉक्टर चप्पल पण आहे.
हां, एक माझ्याकडे अमृतधारा आहे. सर्व प्रकारच्या दुखण्यावर, कंबर, मान, घुटणे, पोटण्या, मणका, मान, लचक, अत्यंत गुणकारक. बाहेरून लावण्यासाठी हे डायरेक्ट असं घशाला लावायचं आहे. टॉन्सिलला, सायटिका, जॉईंट सॉर्डर, पॉन्डालिसिससाठी पायात गोळे येतात. घरचा तुमचा एक वैद्य अत्यंत गुणकारक अमृतधारा आहे बघा. ज्याच्या घरात अमृतधारा आहे त्याच्या घरात 24 तास डॉक्टर आहे. हे माझ्याकडे उत्तम प्रकारचं वेट लॉससाठी आहे बघा. एका महिन्यात 3 किलो वजन कमी, पोट कमी, चरबी कमी होते, खात्री आहे बघा. आणि हे हे जे आहे ना, हे हे स्टोनसाठी, किडनी स्टोनसाठी उत्तम प्रकारचं हे 7 दिवसाचा कोर्स आहे. 4-5 4 mm परत पडतो एका एका पुडीमध्ये 7 दिवसासाठी आहे. हे तुम्ही जर मोठा असेल ना, मात्रा जास्त घेतला तर तुम्हाला 4, 5, 6, 25 mm परत पाडलेलं आहे. हे पित्त, कफ, खाशी, खोकला, दम्यावरती बघा उत्तम प्रकारचं. हे जे आहे माझ्याकडे उत्तम प्रकारचं पायल्सवरती आहे. सर्व प्रकारच्या पायल्ससाठी हे बघा. भगेंद्र असलं तरी पण हे पण 7 दिवसासाठी आहे बघा. जर हे जास्त प्रॉब्लेम असेल जास्त मात्रा घ्यायचं. हे एक सर्दी, सायनस, आकडी, पीठ, अर्ध डोकं दुखते, मायग्रेनसाठी इथे लोकांना मी उपचार मोफत करतो, लोक बरे होऊन जातात बघा. उत्तम प्रकारचं हे आहे बघा. त्याच्यानंतर माझ्याकडे एक जेल आहे बघा, अलोवेरा जेल. <clears throat> केसांसाठी, डोळ्यांसाठी, स्किनसाठी. समजा संडासच्या जाग्यात जखम झाली, तोंडात झाली, डोळ्यात झाली, कुठल्या प्रकारचं हे भाजलं कापलं आणि फेससाठी उत्तम प्रकारचं आहे. हे थोडं याच्यामध्ये आंबे टाकून जर फेस करून ठेवलं तर 7 दिवसात सगळं चेहऱ्यावरचे डाग निघून जातात. उत्तम प्रकारचं बघा. त्याच्यानंतर माझ्याकडे हे हिना अत्तर आहे बघा. एकदम हिना, जरासं हात पुढे करा बघा.
काय?
हिना अत्तर, हिना अत्तर आहे बघ. त्याच्यानंतर माझ्याकडे हे हात पुढे करा जरासं. सर्दी, सायनस, आकडी, पीठ, अर्ध डोकं दुखते, डोकं दुखते, मायग्रेनसाठी कोरोनासारख्या महामारीमध्ये भरपूर याचा सेल केलेला आहे. हलकं वास घ्या जरा, दीर्घ वास घ्या बघा. ठीक आहे गुरुजी, 2 मिनटं पेपर वाचा, तुम्हाला आयडिया आला बघा. माझ्याकडे उत्तम प्रकारची अगरबत्ती आहे माझ्याकडे. <clears throat> हे लेव्हेंडर आहे बघा, चंदन अगरबत्ती आहे बघा, कापूर आहे माझ्याकडे. सर्व प्रकारचे हे सर्व प्रकारचे औषधं मी स्वतः तयार करून 25-30 वर्ष इथे करतो आहे. उत्तम प्रकारचा रिझल्ट आहे बघा. लोक लांबून लांबून माझ्याकडे येतात. जुन्या <clears throat> और हे बघा, जुन्या तसेच सर्व प्रकारच्या प्रभावी वनस्पती आहेत आपल्याकडे, उत्तम प्रकारचे बघा.
ओके,
या.
एक मिनिट. तर नेक्स्ट स्टॉल बघा, आपल्याला लहान मुलांच्या खेळणीचा पाहायला मिळतो, जिथे पाठी पेन्सिलपासून फुटबॉलपासून सगळे छोट्या छोट्या वस्तू अगदी तुम्हाला इथे रिझनेबल रेटमध्ये भेटून जाईल.
हां
त्याच्यामध्ये हा झायलोफोन पण आहे आणि हा म्हणजे स्टिक पण आहे. याच्यामध्ये म्हणजे सेल विलची काय पण झंझटमारी नाही असतं त्याच्यामध्ये. आणि फर्स्ट वाले आणि दुसरं मग कॅचिंग बॉल पण आहे, अनब्रेकेबल आहे, कशी पण यूज करा, खराब नाही होणार.
हां हां हां
म्हणजे फोल्डेबल येणार, कॅचिंग बॉल आहे, म्हणजे बॉल टाकायचा बटन्स आणि आपल्याला कॅच करायचं.
ओके ओके, अच्छा अच्छा, क्वालिटी चांगली आहे.
मस्त क्वालिटी चांगली आहे. दुसरा एक 1.5 वर्षासाठी हा पण बेटर आहे मस्त.
काय?
बर्ड पण येणार याच्यामध्ये, फोल्डेबल आहे पूर्ण, बंद चालू पंख होणार आणि हा खाली चालेल असतात ना, हा पण मस्त आहे, हा फोल्डेबल असतो.
हां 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 ठीक आहे ठीक आहे. सगळे जंगली औषधी आहेत हा ना, सगळे जंगली आणि ज्याच्यावर आपल्याला प्रत्येक जो आजार असतो त्याच्यावर हे पांढरीची काठी, हे काय आहे ते मला नाही माहिती, पण हे बघा दातांवरती दात किडणे, सुजणे याच्यावरती औषध आहे. हे शतावरी आहे. परत अर्धी सुपारी, अर्धी सुपारी कशाला म्हणतात?
अर्धी सुपारी ही एक झाड आहे, त्या झाडाचं बी आहे अर्धी सुपारी.
हां,
ही मायग्रेनसाठी चांगली असते.
ते का कसं यूज करायचं?
भरपूर लोक उघडून लावायचे असते डोक्यावर, फक्त पॉइंट असं पॉइंटवर लावायचे असते उघडून.
डोक्याला फक्त उघडून लावायचे बस. हां, मायग्रेनसाठी आहे बघा. परत हे अमरकंद आहे जे इथे लिहिलेलं आहे, गुडघेदुखी, हाडदुखी, पाठदुखी, हां हां.
हा तर सगळ्यात स्पेशल आहे अमरकंद.
त्यानंतर मूतखडा, मूळव्याध, किडनी स्टोन हे तर सर्रास चाललेलं असतं, त्याच्यावर हे औषध आहे. परत इथे जंगली अद्रक
सेम आल्यासारखंच आहे, जंगली अद्रक
म्हणजे आपल्या आल्यासारखं असतं ते, जे वजन आणि चरबी कमी करण्यासाठी आहे.
सेम सेम.
ही गुळवे आहे जी इथं तुम्ही बघतायच आहे, सगळं गॅस, अपचन, ॲसिडिटी सगळं वगैरे वगैरे तुम्ही बघा. नंतर डोळ्यांसाठी, डोकेदुखी, सर्दी असे भरपूर काही इथं औषधं तुम्हाला जंगली औषधं तुम्हाला भेटून जाईल, ज्याचे साईड इफेक्ट्स काही नाही आहेत. झालं तर तो फायदाच होणार आहे. तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा.
Thank you.
Next stall बघा, आपल्याला सावंतवाडी लाकडी खेळणी आणि गिफ्ट आर्टिकल्स यांचा पाहायला भेटतो. सगळे जे काय आहे तुम्हाला, जर तुम्हाला प्लॅस्टिकचे खेळणी नको हवे असतील तर लाकडी खेळणी बेस्ट ऑप्शन आहे इथे आणि त्याचाही इथे स्टॉल लागलेला आहे. अगदी फणी कोंबसुद्धा तुम्हाला लाकडीचे इथे भेटून जातील. नेक्स्ट स्टॉल आपल्याला टॉपचा खादी हा ना, प्युअर खादी याचा पाहायला भेटतो. हां, तर खादी कुर्तीज आपल्याला इथे पाहायला भेटतात, जे 350 आणि 400च्या रेंजमध्ये आहेत. शॉर्टमध्ये 300 ते 350च्या रेंजमध्ये आहेत. तसंच पॅन्टी पण तुम्हाला 300, 350, 400 अगदी साईज वाईज तुम्हाला भेटणार आहे. आणि प्युअर खादी कॉटन हा ना, प्युअर खादी कॉटन असं हे छान असं मस्त. मी पण एकदा हे घेतलं होतं आणि छान निघालं आहे कपडा अगदी, मला म्हणून मला माहिती आहे. तर चला नेक्स्ट स्टॉल कवर करू.
नेक्स्ट काय आहे तर आपल्याला हे मक्याचे पापड आहेत ना, सॉरी नाचणीचे पापड आहेत हे.
नाचणी. हे कसुरी मेथी आहे, पंजाबी मसाल्यामध्ये लसूण पापड आहे.
कसुरी मेथी पंजाबी मसाला.
बेस तांदळाचं आहे, फ्लेवर वेगवेगळे.
हां, तांदळाचे पापड आहेत पण फ्लेवर फक्त वेगळे आहेत. कसे आहेत ते?
हे 80ला एक, 150ला दोन, 200ला तीन येणार. पुढचे 60ला एक आहे, 100ला दोन येणार.
ओके, हे 80ला एक आणि 150ला दोन, आणि हे 60ला एक आणि 100ला दोन.
हो, 100ला.
ठीक आहे.
पुढे मंचुरियनचा मसाला आहे.
मंचुरियन्स, हां तो मसाला, वराडी मसाला, होममेड, होममेड वराडी मसाला.
नॉनव्हेजसाठी हो, सगळं होममेड आहे. वराडी आहे, काळा मसाला आहे, गरम मसाला आहे.
हे काय काय केलंय तुम्ही
हे मंचुरियनचं बनवले आहे मी कोबीमध्ये, ह्या मसाल्यामध्ये बनवले व्हेजमध्ये. हे व्हेजसाठी येणार, हे नॉनव्हेजसाठी येणार.
ह्याच्यामध्ये? व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहेत. व्हेज कसं आहे?
हा 126चा 110ला येणार आणि नॉनव्हेजचा 135चा 120ला येणार.
ओके, ठीक आहे. तर बघा पावभाजी मसाला, सगळे मसाले आहेत इथे.
पावभाजी मसाला आहे, मिसळ मसाला आहे,
पण खासियत म्हणजे ही हा ना, काय म्हणतात ते,
वराडी मसाला, मंचुरियनचा मसाला
मंचुरियन मसाला. ठीक आहे.
होममेड आहे.
चहाचे कप 200 रुपये. इकडे बघूया, 40 रुपये, 160, 200 रुपये, 170. त्याच्यापेक्षाही मोठे तुम्हाला प्लॅस्टिकचे डबे भेटून जातील. 50 रुपये, 50, 50 रुपीज. हे बघू, हे 110, छोटा असा आहे 35, 35 रुपीज. हा मसाल्याचा डब्बा 70 रुपये. इकडे काय आहे? ग्लासेस, हे बघा 340 रुपयाला किती ग्लासेस? 6 ग्लासेस आहेत. सगळ्यांची वेगवेगळी रेंज आहे. हा. इकडे बघू काय आहे, 100 रुपये. काचेची बरणी. सगळे आपले गृहोपयोगी वस्तू जे आपल्याला डेली लाईफमध्ये हवे असतात आणि असं घ्यायला गेलं ना तर मग ते लवकरात लवकर भेटत नाही, पण ते इथे तुम्हाला सहज अवेलेबल होऊन जाईल. हे बघा, हे कीस आहे, छान छान असं 50 रुपयापर्यंत वेगवेगळ्या प्राईज आहेत प्रत्येकाच्या. अर्थातच इकडे स्टीलचे जे छोटे छोट्या डिश आहेत 30 रुपीज, 30 रुपीज. छोटे छोटे ग्लासेस आहेत. ओ, हे पण आहे का? 230 रुपये. हँगर्स पण आहेत 120 रुपयाला. आणि हे बघू कसे आहेत, हे 80 रुपयाला आहेत बघा. म्हणजे दोन वेगवेगळ्या क्वालिटीज आहेत. हे बघा, फ्रूट कटिंगचं 80 रुपीजला आहे. 30 रुपीज. लायटर 30 रुपीज. केसांना कलर करायचा ब्रश 20. इथे 10 वाला पण आहे हा, पुढे आहे, तुम्हाला दिसेल बघा. हे छोटे छोटे डबे पण तुम्हाला भेटून जातील बघा, जे चटणी, लोणचं ठेवण्यासाठी, बारीक सारीक काही वस्तू ठेवण्यासाठी 70 रुपयाला आहे. हे 80 रुपयाला आहे. आणि जरा मोठी साईज घेतली तर हे 110 रुपयाला आहे. उलटं लिहिलं आहे का? आ हां, मग तेच तेच तर दाखवते. 80 रुपीज, 80, 70, 110 रुपयामध्ये. ही बॉटल बघा, ही 140 रुपयाला आहे. छान मजबूत आहे एकदम असं. ही बघू, ही 110 रुपयाला, ही छोटी आहे, मोठी 140 रुपयाला आहे. पुढे बघू आपण कंपास बॉक्स 140 रुपीज. 140, 170, 70, जसे साईज छोटी मोठी त्यावाईज प्राईस बदलत जाते. लहान व आता ही बघू आपण, ही बॉटल कशी आहे, याच्यावर काय प्राईस लिहिली आहे? 220 रुपये.
आणि वस्तू पण चांगली आहे बघा. टिफिन बॉक्स लहान मुलांसाठी, छोटी साईज मोठी साईज सगळं भेटून जाईल तुम्हाला. इकडे बघा चमचे पण आहेत. ते काटा चमचा जो 100 रुपयाला आहे. माझ्या मते ह्याच्यामध्ये एक डझन 100 रुपयाला आहे. आणि हे मसाल्याचे छोटे छोटे चमचे बघा, जे 50 रुपये. इकडं बघा हे 40 रुपयाला आहे, जे मसाल्यासाठी ना एकदम परफेक्ट आहे. तर असे चमचे पण तुम्हाला इथं भेटून जातील 100 रुपयाला काटा चमचा. जे 100 रुपयाला काटा चमचा आहे तो डझन आहेत का? ते डझन आहेत, 12 पीस आहेत. ओके. तर बघा हे असे बाथरूमचे स्टूल जे छोटी साईज पण आहे, मोठी साईज पण आहे, 150-250च्या रेंजमध्ये असणार आहे. आपलं डस्टबिन पण आहे जे फक्त आणि फक्त 70 रुपयामध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि इकडे बघाल तर तुम्हाला सगळे बुक्स सगळं बघायला भेटेल. स्टोरी बुक्स जे 150पासून चालू होत आहेत. पण अर्थातच ती रेंज फक्त 150ची आहे. इकडचं काय आहे ते मला माहिती आहे. इथं मराठी बुक्स पण आता तुम्हाला भेटून जातील. छान छान स्टोरी बुक्स आहेत हा इथे, लहान मुलांसाठी तर मस्तच आहे. आणि तर पाहिलं तुम्ही कळवा खारेगांव इथे सहकार बाजाराच्या अगदी समोर इथे हे प्रदर्शन भरवलं गेलेलं आहे, मान्सून Exibition, ज्याची डेट ही 14 ऑगस्टपर्यंत राहणार आहे 2025 आणि वेळ सकाळी 11 ते रात्री 10पर्यंत ही असणार आहे. तर आणि छान छान अशा ऑफर्स लागलेल्या आहेत, तर नक्की विजिट करा. महिनाभर चालू असणार आहे, परंतु तरी पण चांगल्या चांगल्या वस्तू राहत नसतात, त्यामुळे तुम्ही नक्की या एक्झिबिशनला, या प्रदर्शनाला व्हिजिट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.